नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
वाघोलीत एम.डी.चा मोठा साठा जप्त. अंमली पदार्थ विरोधी पथक २ची धडाकेबाज कारवाई. अंमली पदार्थ विरोधी पथक २ गुन्हे शाखा पुणे शहर यांनी वाघोली परिसरात धडाकेबाज कारवाई करत सुमारे 11,10,000 रुपये किंमतीचा मॅफेड्रॉन एमडी हा अंमली पदार्थ आणि इतर ऐवज असा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी एका इसमाला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक नोव्हेंबर 29 रोजी अंमली पदार्थ विरोधी पथक 2चे पोलीस निरीक्षक सुदर्शन सुदाम गायकवाड व त्यांचे पथक वाघोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार संदीप देवकाते यांना मंथन कॉम्प्लेक्स, वाघोली रोड, पुणे येथे एक इसम एमडीचा साठा घेऊन थांबल्याची माहिती मिळाली. माहितीच्या सत्यतेची खातरजमा करून पथकाने मंथन कॉम्प्लेक्स येथे छापा टाकला. त्यावेळी इसम लेखाराम धर्मराज चौधरी, वय 27, राहणार चिरायू हॉस्पिटल बिल्डिंग मागे, केसनंद वाघोली रोड, तालुका हवेली, जिल्हा पुणे, मुळगाव नारवा, जिल्हा जोधपूर, राज्य राजस्थान हा संशयित आढळून आला. त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यातून एकूण 51 ग्रॅम 50 मिलीग्रॅम इतका मॅफेड्रॉन एमडी हा व्यावसायिक प्रमाणातील अंमली पदार्थ तसेच इतर ऐवज असा एकूण 11,10,000 रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी वाघोली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाईसह पोलीस आयुक्त गुन्हे 2 राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुदर्शन सुदाम गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक, पोलीस उपनिरीक्षक अस्मिता लाड, पोलीस अंमलदार संदीप जाधव, दत्तात्रय खरपुडे, पृथ्वीराज पांडुळे, संदीप देवकाते, देविदास वांढरे, महेश बोराडे, शुभांगी म्हाळसेकर यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.